पीकविमा आणि ठिबक अनुदानासाठी शेतकऱ्यांनी दिला मुख्यमंत्र्यांना साडी चोळी बांगड्यांचा आहेर. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि निराधार संघर्ष समितीच्या वतीनं शेतकऱ्यांना खरीप 2023चा पीक विमा आणि गेल्या 1.5 वर्षापासून रखडलेलं ठिबक स्प्रिंकलरचं अनुदान शेतकऱ्यांना अद्यापही सरकारनं दिलेलं नसल्यानं मुख्यमंत्र्यांना साडी चोळी व बांगड्याचा आहेर देण्यात आला. आज देशात शेतकरी, शेतमजूर, सुशिक्षित बेरोजगार असंख्य अडचणीने ग्रस्त आहेत. हाताला काम नाही, शेती निसर्गाच्या प्रकोपामुळं परवडत नाही. पीक विम्यासारखी दळबद्री योजना असून अडचण आणि नसून खोळंबा अशीच झाली आहे. शेतकऱ्याच्या नावाखाली विमा कंपनी आपलंच उकळपांढरं करून घेत आहे. नुकसान भरपाईसाठी अनेक निकष घातले गेलेत, जे सामान्य गावगाड्यातला शेतकरी पूर्ण करू शकत नाही. याचा सरळ अर्थ असा की सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्याचं मरण असून सरकार आणि विमा कंपनी यांचं साटलोट आहे, असा घणाघाती आरोप केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यावर संघटनेच्या वतीनं करण्यात आला. शेतकऱ्याचा संघर्ष योद्धा रविकांत तुपकर यांनी घोषित केल्याप्रमाणे संपूर्ण राज्यात विविध जिल्ह्यात 9 ऑगस्ट या क्रांतिदिनी शेतकरी, निराधार, वंचित, शेतमजूर, महिला बचत गट, बेरोजगार तरुणासाठी तीव्र आंदोलन करण्यात आले. लातूर येथे जिल्हा ड्रीप असोसिएशन आणि शेतकरी मोठ्या संख्येनं एकत्र येऊन विभागीय कृषी उपसंचालक कार्यालयासमोर ठिय्या देऊन धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी या आंदोलनाची दखल घेऊन मागण्या मान्य करा, अन्यथा विधानसभेत घोडा मैदान दाखवू, असा गर्भित इशारा सत्तार पटेल, राजेंद्र आबा मोरे, अरुणदादा कुलकर्णी, राजू कसबे, ड्रीप असोसिएशनचे दासराव पाटील, शिवाजी वायाळ यांनी दिला. यावेळी नवनाथ शिंदे, हिराचंद जैन, दत्ता किनीकर, शरद रामशेटे, राम शिंदे, शिवदास पंचाक्षरी, सतीश देशमुख, अनुप देवनीकर, राहुल बनसोडे, कंपनी प्रतिनिधी श्रीमंत कदम, दीपक कुलकर्णी, नवनाथ लोखंडे, राजकुमार गिराम, सांगवे किसन, तानाजी भोपी यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
संघटनेच्या वतीनं लातूरच्या कृषी उपसंचालक कार्यालयामध्ये राजेंद्र मोरे, सत्तार पटेल, अरुणदादा कुलकर्णीच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी गतवर्षीचा पीक विमा मिळावा आणि ठिबक सिंचनाचं जे रखडलेलं अनुदान आहे हे त्वरित मिळावं या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रविकांत तुपकर साहेबांच्या नेतृत्वात आंदोलन होत आहे आणि ह्या झोपी असलेल्या सरकारला जाग यावी आणि म्हणून त्या अनुषंगानं जे उदार झालेलं सरकार आहे उद्योगपतीच्या संदर्भात, ते मात्र शेतकऱ्याच्या संदर्भात उदासीन आहे आणि ह्या उदासीन असलेल्या सरकारला आज नागपंचमी आहे, इथल्या शेतकऱ्याच्या वतीनं काकण आणि चोळी साडी देऊन त्यांना भर आहेर केलेला आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या वतीनं दिलेला जो साडी चोळीचा आहेर आहे ते सरकारनं आमच्या शेतकऱ्यासाठी निष्क्रिय झालेला आहे, त्याच्यामुळं त्यांनी तो स्वीकारावा अशा पद्धतीची विनवणी ह्या अनोख्या आंदोलनामधून केलेली आहे.